झालं बघा आपलं पिरून शिना चाललाय ट्रॅक्टर आता. पण साहेब काय नीट बोलत नाही तर माणसात पण चालूच आहे त्यांचं आज. आज काय बोलून चालत नाही, कारण की आज मौसम जरा वेगळा आहे, त्यामुळं त्यांना काय वाकडं बोलायचं नाही. झालंय आपलं अर्धा एकर घेतलंय पिरून शिना, अजून अर्धा एकर आहे. वांकार बघा त्यांच्या चपल्या घेऊन चाललाय. ट्रॅक्टर पण इथला आपला जवळच आहे, इथं आपल्या घरापाशीच आहे त्यांचा, शेजाऱ्यांचा आपल्या. येऊन शिना पेरून ही दिलं चालले ती. आता बघूया अजून काय म्हणते ते काय नाही. सकाळ धरणं साहेबांचा मूड आहे खराब, सरळ जर बोललं तर आडवंच बोलते ते. काय करायचं, ह्याच्यावर आणलंय ठेवून शिना खाज, ते आता उतरून शिना न्यायचं आहे घराकडं, कारण की अर्धा ठिका टाकले ना अर्धा ठिका अजून टाकायचं आहे. लागलं ते उतरायला बघा चाललंय. मका हो टाकून शिना पेरून शिना इकडं लागले ती बघा इथे गजन वडायला हाय का. साहेबांचा मूड सकाळ धरणं खराब आहे हो, नीट बोलत नाही तर. पोरासनी पण लागले ते खवळायला, कोणालाच नीट बोलना ते.
बसाही घरात जाऊन हातरून टाकून झोपा पंख पंख लावून.
पंख पण बंद पडले की वा. हा
हातानं फिरवत बसा, काम नाही म्हणलं तेवढं तर करा.
काय करायचं, आम्हाला कामच नाही, काय करायचं सांगाय काम तर निदान काय करायचं काय नाही. आ
किती वाजले त्या गुरांना वैरण फिरण कट करून टाकायची. आता इथं आमच्यापाशी काय शोला आली काय?
शोला आली, काय करायचं.
हे सगळं केलं तर काम आम्हीच करतो, तू निवांत आपली बस.
बर सगळं तुम्ही करताय म्हणल्यावर तेवढं तुम्ही मला कशाला सांगताय?
राहू दे बाया, कशाला हात लावू नको, आमची आम्हीच बघतो.
चालतंय,
हां,
काय सांगायचं नाही मग मला काम.
कोण सांगतच नाही आणि बोलाय बी तुझ्या संग रिकाम नाही.
इकडं लेकरं किती आनंदात आहे ती, कशी कामं करते ती, उगं कशावरनं पण चालू करते तर कुटाणा. आ तुम्हाला माहित आहे का मी गुरु बांधलेली घेतलेली हाय का माहिती? सांगा बर, सांगा की बोला की. आता काय झालं?
ती काय मला दिसते ती इथनं गुरु सावलीला घेतली ती, सकाळी बांधली ती.
कुंडीत टाकलंय खायला, नुसती गुरच घ्यायची इथे आता. होतोय की वक उत्तर नुसतं
दिसतंय कटरच्या मोर उसा ढीग लागलेला दिसतोय मला इथनं.
टायमाला पाहिजे सगळं टायमाला. आ वडा वडा उरका उरका करा, नुसतं बोलण्यातच दाखवू नका.
त्याला टायमाला खायची घातलं तर दूध निघतंय. कोणाला बी डबडं धरून बोला येतंय.
होय नुसतं बोलण्यातच बघून घ्यायचंय तुम्हाला.
होय.
एवढी लेकरं ऐका ना ती कालची तुम्हाला. आ दाद्या होतंय ना काम? आ काय तुम्हाला अरे कमरा दुखते ते का नाही ते तुमच्या दोघाच्या रे? माझं दुखतंय आधीच, मनका माहित नाही तुम्हाला, म्हणून तर बापाचं बोलणं खाती र. माझा मनका नीट चांगला असतं तर मग कशाला बोलणं खाती या? मग माझे मी केलंच असतं हे काम.
लावलं काम करून.
तर वाकवा वाकडं होतोय, वाकडं महाग सरकून वडायचं. आ आता हे वडायचं काय नडलंय का? सकाळपारी वडलं असतं चालत नव्हतं का? तर माणसाचा जीव खायचा कसा खायचा तर असा खायचा. आ का नाही?
आलं रातचं पाऊस पिऊस परत वाडा येतंय का? हा जा की सांगितलेलं बघ जा, नाही झोप जा घरी जाऊन. का डोकं खवळा येतंय?
ह्यासाठी नीट केली काय मला भांडायसाठी माया संग? आ
काय केली ते अंगलोट आली.
कुणी केली? तुम्ही केली काय मायाशी माया? माया आहे तर मग का भांडता तांडता माया संग? आ
चोर माणसाच्या काय हळदी कुकू लावून पाया पडावं काय?
माझ्या हळदी कुकुला पडू नका पाया, मी काय देव नाही.
एवढी एवढी लेकरं आपत ती आणि कुशाल डबडं धरून उभा राहते. हा
तुमची कामं नका द्या दाखवायला, काम करताय.
आम्ही तिथे पाठवले तुला आमची कामं दाखव म्हणून.
आम्ही काम करत नाही, तुम्ही काम करताय. काय करायचं? लेकरं माझी करते ती वा, मग मला कशाला टोमणं देता? तुम्हाला माहित आहे ना माझा मनका दुखतोय ती, का माहित नाही? आ
दुसरे बी आहे ती मनकं दुखणारी करते ती.
काय करते ती?
काळ्या जेवढं कष्ट करेल तेवढंच खायला येतं आणि पिकतंय. फुकाट जर काय यायला म्हणलं दे मला एवढं पाहिजे, देत नाही. गामा टिपक्यात पडावतं तवा पीक उगवतंय.
तुमचं पडते ती घामाच टिपकं, बस झालं,
आमच्या जीवा जगा की तुम्ही.
जगतो आम्ही तुमच्या जीवावर. ए ओंकार्या राम दे, चल घरी चल. उगा बापाची माया करत जाऊ नको लय. आ काय सांगतोय दादा त्याला तू? इकडं बाग दमलाय राम दे. कोणी सांगितलंय रे वाढायला एवढं आतडे गाळायला तर वाढताय दोघं दुईकंड. आ त्या काही मका टाकली या, मी काम करत नाही म्हणून शिना खवळत येत तिथं उभा येतं, पण वाकणीचं काम मला मनक्यानं होत नाही. पोरं काम करते बघा कसा होय म्हणतोय. बघितला बघितला का रे? आ का होय म्हणला सांग? होय का म्हणला सांग? का होय म्हणला सांग आधी. आ का होय म्हणला? होय का म्हणला? काय काय तर म्हणते ते ह्यांनी. काय म्हणला तुम्ही?
आईला तिची कामाची आहे म्हणून ती होय म्हणलं.
म्हणला काय बाप कामाचा नाही काय?
हा बाप झोपलाय घरी.
बिगर कामाचा आहे काय बाप?
हा बापाला काम होतंय होय आता.
आ का म्हातार झाला का तुम्ही?
आता तरणार आहे बाप तर.
उगच बघा चालू करते तर कशावरून नाही कशावरून नाही, निमित्तच पाहिजे काय ना काय त्यांना. आ सकाळ आज दिवस काय म्हणते ते कुणाच तोंड बघितलं सकाळी, कुणाच उठल्यावर सकाळ धरणं चालू आहे. भाकरी करू नको रानात चल. आता तुम्ही सगळ्या रानात येऊन तर मी काय करणार आहे? ट्रॅक्टर लावलाय, ते ट्रॅक्टर येऊन फिरून जाणार. आता मी काय करणार आहे? काय दगड
ट्रॅक्टर चालू नव्हता, निदान मागणं ढकललं असतं तर पटकन पेरायचं तर झालं असतं ना.
मी ढकलायच होता काय?
हा मग
आडवच कसं बोलता हो? कोणी पा पाजली होती कोणी आज सकाळी तुम्हाला?
आडवं कसं बोलताय? माझी मीच पिल.
आता पेरणी केली की माणसाला जोर येतोय. नेमकं ह्यांना काय होतं हीच काय कळत नाही. आ
काय होय
मग काय
ट्रॅक्टरवाल्याला बी दिलं आणि जा बाबा पेरून म्हणल्यावरती पेरतोय का?
आ मग मी काय करायचे? तुम्ही गडी माणसं, मी काय करायचे आता? मला येतंय का कळतंय का? काय करू करणार आहे मी? उभा राहून शिना तिथं आ बांधाला ही उभा राहून शिना तुम्ही हे करायचं का?
हा काय करणार आहे?
मॅच करायचं सगळं, मॅच यायचं काय? का संगच पाहिजे काय जाईल तिकडं कुठं पण?
ते पाणी आणून दे कोण नव्हता, हाका मारले तर झोपली होती निवांत.
काय त्या झोपीचं तर झालं कोळस चांगलं.
हा झोपा चांगले लागते त्यानं कोळसं होतंय वय.
झोप झोप, कामच नाही मला दुसरं काय झोपीशिवाय. झोपायचं जाय कांबरून घेऊन शिना. या डोळ्याला तर कसलं झालंय इथं, फोड आलंय म्हणजे झालंय, आत फुटकुळी आली म्हणजे झालंय, ती दिसत नाही.
झालंय झालंय, तुम्हाला काय होत नाही,
आ कालच्यानं काय बरं जरा वाटायला लागलेलं की पोटात दुखायला लागलंय तुमच्या, म्हणजे
काय होत नाही काय सदर काय ना काय आहेच की.
काय आहे
तुम्हाला घर कशी गाळात घालायची तेवढंच येतंय, वर काढायची येत नाही ते. कमरा दुखते त्या, दाढ दुखते, डोळा दुखतोय, ताप येतोय, तासाला अजून चक्कर येते.
कुठं तर पडाय पाहिजे चक्कर येऊन शिना. आणि बार का नाही पडली म्हणजे का नाही एकदाच काम तमाम होईल.
होईल की.
हा एकदाच टेन्शन तर मिटल.
अरे काम केलं न घाम गाळल्यावर कशाला चक्कर येते? इथं बसून सुचतंय म्हणून चक्रा येते त्या.
आता काय करावं, तुम्ही माझ्या तोंडात घासच घालताय आयता मोडून शिना.
अरे
कुठं हलायचं?
रानात निघ माया बाहेर, माझा आहे
कुणाचं रान तुमचं आहे काय? तुमचं जेवढं आहे तेवढं माझं आहे. मी लय वेळा हजार वेळा सांगितलंय तुम्हाला.
काय देखील नाही.
काय कसं नसतं, लवकर कळेल की. इकडं चालू आहे या पोरांचं, ही काय गबसत नाही ती. राहून द्या म्हणलं, अंग दुखतंय या, घाम येतोया, तरी बसत नाही ती.
होय
एवढी लेकरं काम करू लागते तरी माझाच हिसाळ करतात. काय करायचं
मित्र मित्रांनो, मम्मी आमच्या काय दुखते मनका आधी मम्मी वाटणी ना वाटणीचा आम्ही दोघं काम करतोय
म्हण का, तरी पण जोर येतोय भांडायला पप्पाला.
आणि पप्पाच्या नावाचं आद्या करतोय आणि तुझ्या नावाचं मी करतोय.
दाद्या करतोय काय? <laughs> बघा हे काय म्हणतोय या, माझ्या नावचं ओंकार करतोय, पप्पाच्या नावचं दाद्या करतोय, तरी पप्पा जोर येतोय पप्पाला भांडायला. मित्रांनो चला, हे असंच चालत राहणार आहे. केल्या.